कुणीतरी सांगेल का देव आहे कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा? कुणीतरी सांगेल का देव आहे कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा? निळ्या निळ्या आभाळातून, चंद्र सूर्य तारेतून, लुकलुकणाऱ्या चांदण्यातून माझ्याकडे बघणारा देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा? कुणीतरी सांगेल का देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा? काळ्या काळ्या ढगातून, कडकडणाऱ्या विजेतून, सरसरणाऱ्या सरीतून, सप्तरंगी इंद्रधनुषून माझ्याशी खेळणारा देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा? कुणीतरी सांगेल का देव आहे कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा? हिरव्या हिरव्या पानातून, लाल पिवळ्या फुलातून, जळजळणाऱ्या गंधातून, आंबट गोड काळातून मला खाऊ देणारा देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा? कुणीतरी सांगेल का देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा? कुणीतरी सांगेल का देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा? कुणीतरी सांगेल का देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा? पाहू त्याला कोठे कसा?